जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. तारावया कोणी येईल याची वाट पाहू नका. हे सारं जग जिंकायचं आहे, हार कधी मानू नका. यश तुमच्याजवळच आहे, जिंकल्याशिवाय कधी थांबू नका. आणि त्यासाठी पैज लावायची तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, तर काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. तुम्ही जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात त्याच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकलात ना तरी तो तुमचा होणार नाही. म्हणून लोकांचा विचार करत बसू नका. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही, पण राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून, पण त्याचा अर्थ निघतो डोक्यातून. तुम्ही लोकांसाठी काय केलं हे कदाचित त्यांच्या लक्षात राहणार नाही, तुम्ही काय बोलले हे लक्षात राहणार नाही, पण तुम्ही कसे वागलात हे लक्षात राहील. त्यामुळे इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करा. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरील अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं चांगलंच होईल. मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत हे सामर्थ्य नसतं. म्हणून कोणालाही लहान समजण्याची चूक करू नका. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान खाली वाकवूनच घेतात. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती मनस्थिती. वेळ, मित्र आणि नाती या अशा तीन गोष्टी आहेत की ज्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते ते. आयुष्यात अपयशी झालेल्या बहुतांशी लोकांनी त्यावेळी माघार घेतलेली असते ज्यावेळी ते यशाच्या अगदी जवळ असतात. माणसाला आयुष्यात कुठली तरी एक गोष्ट करावीच लागते, ती म्हणजे आहे ती परिस्थिती स्वीकारणे किंवा ती परिस्थिती बदलण्याची जबाबदारी स्वीकारणे. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.